चला नमस्कार लाडक्या बहिणीवाल्यांनो, लक्षात ठेवा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काही निकष आहे त्या निकषामध्ये बदल केले जाणार आहेत आणि 2100 रुपये तुम्हाला कोणत्या दिवसापासून दिले जाणार ही संपूर्ण माहिती महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. ती पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर पहिले चॅनल सबस्क्राईब करून द्या, कारण याच प्रकारच्या नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतात. त्यासोबत चॅनल नवीन असाल शेअर अजून नसेल केलं तर नक्की सर्व लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि एकदा लाईक करून द्या. ठीक आहे, चला तर बघूया या निकषामध्ये कोणकोणते बदल केलेत. सातवा हप्ता सरसकट सगळ्या महिलांना मिळाला, ज्यांना नाही मिळाला त्यांनी सुद्धा काय करायचं ते पण सांगणार आहे. आणि 2100 रुपये आता लाडक्या बहिणीच्या खात्यात कधीपासून येणार आहेत, पुढचा जो आठवा हप्ता आहे कोणत्या महिलांना मिळणार नाही त्याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये संपूर्ण मिळणार आहे. सकाळ पेपरमध्ये बातमी तुम्ही जर पाहिला असेल तर ऑनलाईन लाडकी बहीण योजना लाडक्या बहीण योजनेच्या निकषामध्ये बदल होणार का? आदिती तटकरे म्हणाल्या, महिलांच्या खात्यावर सातवा हप्ता जमा झाला तरी 2100 रुपयाचा हप्ता केव्हापासून मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं असतानाच लाडकी बहीण योजनेच्या निकषाची चर्चा सगळीकडे सुरू आहे. त्यासोबत लाडक्या बहिणीला आता 2100 रुपये कधी मिळणार आहे ही सुद्धा चर्चा सगळीकडे आहे. महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजना पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. महिलांच्या खात्यावर सातवा हप्ता जमा झाला असला तरीही 2100 रुपये जे त्या ठिकाणी निवडणुकीच्या काळामध्ये आश्वासन दिलं होतं ते कधी पाळणार आहे आणि केव्हापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 2100चा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे असताना लाडक्या बहिणीच्या निकषाची चर्चा सुरू आहे. या निकषाचे बदलणार आहेत का अशी चर्चा सुरू आहे. खरंच महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत भाष्य केलं, नेमकं काय भाष्य केलं ते पण बघूया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना पटकन दिशे लाईक करा, चॅनल नवीन असताना सबस्क्राईब करून द्या. काल रात्री मंत्री आदिती तटकरे यांनी रायगडमध्ये प्रजासत्ताक दिन आपला 26 जानेवारी होता साजरा केला. त्यानंतर माध्यमाशी बोलताना त्यांनी संवाद साधला आणि त्यावेळी सांगितलंय की राज्यात सुरू असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तशीच सुरू राहणार आहे. या सरकारने एकही निकष बदललेला नाहीये, पुढेही या योजनेचे कुठलेही निकष बदलले जाणार नाहीत असं स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्र्यांनी सांगितलंय. तर हे अनेक चर्चा सुरू आहेत, अनेक महिलांचे कॉल सुरू आहे. चालू वर्षात 2 कोटी 41 बघा 40 मध्ये 2 कोटी 41 लाख लाडक्या बहिणींना लाभ मिळाला आहे. या लाडक्या बहिणी स्वतःहून पुढे येऊन प्रगतीबाबत सांगत आहेत. तसेच अनेक महिलांना स्वतः लाभ नको म्हणून सांगितलंय, पण विरोधकांना या योजनेमुळे धडकी भरली असून ते योजनेबाबत चुकीचा प्रचार करत आहेत असं सुद्धा या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. त्यासोबत जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि तिची अंमलबजावणीही केली. निवडणुकीच्या आधीच महिलांना याचा लाभ सुद्धा देण्यात आला.
विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करण्याची घोषणा केली. कधी? निवडणुकीच्या काळात 1500 रुपये दिले जाणार होते, ते 1500 2100 रुपये वाढवणार असं आश्वासन दिलं होतं. विधानसभा निवडणूक झाली, सरकार स्थापन झालं, एक अधिवेशन झाले, मात्र याबद्दल निर्णय घ्यायला अद्यापही कोणी तयार नाही. विधानसभा निवडणुकीनंतर डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो 2100 रुपये येईल अशी महिलांची आशा होती, तर डिसेंबरचा सुद्धा 1500 आला आणि जानेवारी महिन्याचा सुद्धा 1500 रुपये आला. त्यामुळे 2100 रुपये करण्याचा निर्णय कधी होणार आहे, सगळे या 2100 रुपयाची प्रतीक्षा महिला वर्ग करत आहे. आदित्य तटकरे म्हणाला, मुख्यमंत्री आदित्य तटकरे काय म्हणाले बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात त्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, राज्याचे उपमुख्यमंत्री दोन्ही अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, स्पष्ट केले आहे. नवीन अर्थसंकल्प कधी बघा, लक्षात ठेवा, नवीन अर्थसंकल्प आपण ज्यावेळी रकमेची वाढ किंवा इतर बाबी म्हणत असतो त्या वर्षाच्या कुठल्याही कालावधी होत नसतात. आम्ही जेव्हा ही योजना जाहीर केली त्यावेळी सुद्धा ती योजना अर्थसंकल्पात आणली होती आणि तिथून ती सुरू झाली होती. त्यामुळे नवीन अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्यावेळी येईल त्यावेळी अर्थसंकल्प तयार केला जाईल आणि त्या संदर्भातला सकारात्मक निर्णय यावेळी निश्चित घेतला जाईल आणि लाडकीच्या खात्यात 2100 रुपये दिले जातील. म्हणजेच राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत जे हप्ते लाडक्या बहिणी योजनेच्या मिळत आहेत 7वा 8वा, तर ते 1500 रुपयेच लाडक्या बहिणीच्या खात्यात मिळतील. आता अर्थसंकल्पाचा जर विचार केला, लाडक्या बहिणी योजनेचा मानधनात 1500 रुपयाहून 2100 रुपये करण्याची जी तरतूद असेल त्यासाठी वाढीव निधीची तरतूद केली जाईल आणि नंतर याची अंमलबजावणी होईल. म्हणजे 3 मार्च 2025 पासून अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. बघा, 3 मार्च 2025 लक्षात ठेवा तारीख, अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे आणि तोपर्यंत तरी लाडक्या बहिणीला 1500 रुपयावरच मानधनावर काय समाधान मानावं लागणार आहे असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे तुमचे जे 2100 रुपये आहेत ते तुम्हाला एप्रिलचा जो हप्ता आहे, ठीक आहे, आता तुम्हाला सगळ्या महिलांना 7वा हप्ता जमा झालेला आहे, हा तुमचा 7वा हप्ता जानेवारीचा आहे, 8वा हप्ता तुमचा फेब्रुवारीचा असेल, 9वा हप्ता तुमचा मार्चचा असेल आणि 10वा जो तुमचा हप्ता असेल या 10व्या हप्त्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. 10वा हप्ता कधी तुमचा कधीचा आहे, तर 10वा हप्ता तुमचा एप्रिल महिन्याचा आहे. या आणि मार्च मध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन असणारे, अर्थसंकल्प मांडणारे आणि हा 10वा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात 2100 रुपये मिळणार आहे. म्हणजे इथून पुढे लाडक्या बहिणीला 5 वर्ष 2100 रुपये प्रति महिन्यानुसार पैसे मिळतील. आणि त्याच्यासोबत जर विचार केला असेल तर 2100 रुपये प्रति महिना या लाडक्या बहिणीला मिळतोय, म्हणजे वर्षाला या लाडक्या बहिणीच्या खात्यात 25,200 रुपये जमा होतात. किती? 25,200 रुपये या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वर्षाला जमा होत आहेत. असे टोटल 5 वर्ष लाडक्या बहिणीला 2100 रुपयानुसार पैसे मिळते. खूप महत्वाची माहिती या लाडक्या बहिणीला दिली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल यात काही शंका नाही, व्हिडिओला एकदा लाईक करून द्या आणि चॅनलला अजूनही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा चॅनल सुद्धा सगळ्यांनी सबस्क्राईब करून द्या.